सविस्तर वृत्त असे की दिनांक 21 जून 2024 रोजी सकाळी 8 वाजता बाबासाहेब धाबेकर विद्यालयाचे मुख्याध्यापक विजय भट यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शाळेच्या मैदानावर वर्ग आठवी, नववी व दहावीच्या विद्यार्थ्यांना एकत्र करून योगासने शिकविण्यात आली. शाळेचे शारीरिक शिक्षक राजेश शेंडेकर यांनी योगासनाचे प्रात्यक्षिके करून दाखविले. त्यापाठोपाठ विद्यार्थ्यांनी सदर आसने केलीत. कपालभाती, ताडासन, अर्धचक्रासन, वृक्षासन, भद्रासन, वज्रासन, भुजंगासन आदी आसने विद्यार्थ्यांनी केलीत. शाळेचे मुख्याध्यापक विजय यांनी आसनांचे फायदे व आसने करताना घ्यावयाची काळजी याबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले. यावेळी शिक्षक राजेश शेंडेकर, गोपाल काकड, अनिल हजारे, शिक्षकेतर कर्मचारी देविदास काळबांडे, भालचंद्र कवाने, राजू लबडे, राजेंद्र उमाळे तसेच वर्ग आठवी, नववी व दहावीचे विद्यार्थी उपस्थित होते. AS news महाराष्ट्राकरिता कारंजा येथून तालुका प्रतिनिधी दामोदर जोंधळेकर.